आपण जेवढं जेवण करतो ते खूपच ॲसिडिक आहे. त्याचं संतुलन साधण्यासाठी आपल्याला अल्कलाईन जेवण घेणं जरुरीचं आहे. अल्कलाईन आणि ॲसिडिक काय काय आहे यावरही लक्ष द्या. जेवढं धान्य आपण खातो ते ॲसिडिक होऊन जातं. भाज्या ज्या खातो त्या अल्कलाईन असतात. अल्कलाईन पाणी तुम्ही रोज प्यायला हवं. अल्कलाईन पाणी कसं बनवतात माहिती आहे का? एका जगमध्ये 1 लिटर पाणी घ्या, त्यामध्ये काकडी टाका, 4 छोटे छोटे काकडीचे तुकडे आणि त्यात लिंबाचे 2 छोटे छोटे तुकडे टाका. आता रात्रभर ते तसंच ठेवा. सकाळी त्याचं अल्कलाईन पाणी होईल. मग ते 1-1.5 दिवस आपण पिऊ शकतो. आणि ते पाणी कधी प्यायला हवं? सकाळी उठून थोडंसं प्या. आणि मग जेवल्यानंतर लगेच नाही प्यायला पाहिजे आणि जेवणाआधी पण नाही प्यायला हवं. जेवण झाल्यावर 2 तासांनी ते पाणी अजून थोडं प्या. अशा पद्धतीने जर पाणी प्याल तर आपलं रक्त जे आहे ते अल्कलाईन होईल. रक्त अल्कलाईन झालं तर आपल्या शरीरात रक्तभिसरण चांगलं होतं. ते चांगलं झालं की मग पोटदुखी, गुडघेदुखी हे सगळं तुम्ही बघाल आपसुकच तुमच्यापासून दूर जाईल.